राज्यातील शेतकऱ्यांनी आता त्यांच्या वीज बिलांमध्ये मोठा बदल झाला आहे. सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या वचनानुसार मोफत वीज वितरणाची योजना लागू करण्यात आली असून यामुळे अनेक शेतकऱ्यांना आता 0 रुपयांची वीज बिलं येऊ लागले आहेत. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील कृषी क्षेत्रात आनंदाची लहर पसरली आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनावर आणि आर्थिक स्थिरतेवर वीज बिलांचा मोठा प्रभाव असतो. त्यामुळे सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टावर आधारित फळं मिळविण्यासाठी अधिक संधी उपलब्ध होणार आहेत. महायुती सरकारने यापूर्वीच थकीत वीज बिलांवर माफी देण्याचा निर्णय घेतला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक दबावात मोठी कमी होईल. शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारची मदत विचारशील आणि सशक्त सरकार असल्याचे सिद्ध करीत आहे. राज्यातील कृषी क्षेत्राचा विकास आणि शेतकरी हितसंपदा यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे, अशी माहिती राज्य सरकारच्या मंत्र्यांनी महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले, असे त्यांनी म्हटले. यामुळे शेतकऱ्यांचे जीवनधोरण आणखी सशक्त होणार असून त्यांना कृषी उत्पादनात वाढ करण्यास मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांमध्ये आता विश्वास निर्माण झाला आहे की सरकार त्यांच्या हितासाठी कार्यरत आहे आणि शेतीच्या क्षेत्रात योग्य पाऊले उचलत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.